लाईक डन, धन्यवाद. आवाज येतोय का ग माझा? आवाज येतोय का? <laughs> काय विचार करते ग? विचार करते अगं, कोणच कसं अजून येणार. तीन मिनटं झाले या लाईव्ह चालू करून तीन मिनटं झाले आहेत. कोणच कसं ग अजून येणार लाईव्हला विचार करते. आवाज येतोय का ग? किमान येतोय, कमी येतोय का? खरखरत नाही ना? आवाज कमी येतोय का? आता येतोय का नीट? खरखरत नाही ना? आवाज कमी होऊ दे, पण खरखरत नाही आहे ना? श्री हाय बहिणी, हाय भाऊजी, कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण? समृद्धी आता येतोय. किती मोन झालाय ग तुझा? वॉच टाइम किती झालाय? मोनच म्हणते या. झोपेतच आहे मी वाटतं अजून. श्री भाऊजी, भाऊ कुठे आहेत वहिनी? आपलं ते बंगल्याचं काम चाललं नाही तिथं पाणी मारायला गेलं. समृद्धी नऊशे वर्ष नाही झालं, सहा महिने पण नसते झाले नाही का? तू नंतर नवीन चॅनल काढलाय.
मुलगी उठली माझी मुलगी. माझ्या आवाजाने. श्री भाऊजी म्हणतात आज वेगळे दिसता तुम्ही वहिनी. <laughs> वेगळी म्हणजे अजून कशी दिसते? गेले का काय सगळे? झोपले श्रीने गेले सगळे. झोप तो उठली म्हणून गेले. वेगळी दिसते म्हणजे कशी दिसते? समूह गेले का काय का तो समूह? समूह माझी गेली का काय? मुलं मुलं कुठं गेली हो? हे काय आता उठले आवाजाने माझ्या. समूह गेले तो. श्री भाऊजी साडी ना घात नाही घातली वहिनी आज. आज काय साडी घालायला? स्पेशल काय दिवस आहे का भाऊजी? समोर गेली का आहे? मला बोलायचं होतं अगं महत्वाच्या विषयावर. श्री भाऊजी उठून बसा ना. <laughs> बर बर ठीक आहे ठीक आहे. चल जाऊ. चला तिकडे जाऊ. खुर्ची बसायला जाऊ चल. मला उठू दे सर की मग. मला उठू दे सर. अगं मला उठू दे. मी लागलं थोडा वेळ उठून बसू दे. थांब की थोपटते की तुला. इडी की काय झालं?
काय? अयो साऊ, तू रात्र म्हणजे रात्र झोपलेली तरी विचार करत होती ना? चुना फडायला आलता ना तुझं काहीतरी? हं? बेबी हां, झोप झोप झोप. बोला आता बोला. हं? झोप की थोपटते मी, झोप थोपटते मी झोप. कुणी मेसेज डिलीट केला का? मेसेज श्रीभाऊजी डिलीट करता तुम्ही, त्याच्यामुळेच मला बोलू वाटत नाही तुमच्याबरोबर. समूह हसते समूह. अगं मला तुला एक बोलायचं आहे. लाईव्हचा वॉच टाइमच पकडला जात नाही. <laughs> अगं लय झोप आली, काय करू? पोरं लय ताप देते ते मला नसतं. उपास आहे एक तर निरंकार, त्याच्यामुळे लय त्रास होतोय. श्री भाऊजी मी नाही हो. काय तुम्ही नाही हो? अगं लाईव्हचा वॉच टाइमच धरला जात नाही. झोप मग. नको नको, झोपाय नको, लय टेन्शन येतं परत झोपल्या मग. नाही लाईव्ह घेतल्यावर. धरे साव झोप ना, मी झोप. येड्यावानी करू नको मग फटकवीन मग मी. अगं समू बोल ग समू. लाईव्हला मला मग किती तुला सांगू का, आठ मार्चला आता महिला दिना दिवशी सगळ्या यूट्यूबवर महिलांचं यूट्यूबने व्हायरल केलेले व्हिडिओ आणि हे लाईव्ह सगळ्या यूट्यूबचं. थांब मला नीट आवरू दे ओढणी आधी. तर तिथं समोर पंधराशे व्ह्यू आलेत मला. वॉच टाईम किती भेटलाय माहिती आहे का मला त्याचा? फक्त सात भेटलाय, सात. पंधराशे व्ह्यूचा सात वॉच टाईम भेटलाय. काय करू ह्या यूट्यूबला, काय समज नाही मला. एक वर्ष झाले चॅनलला, निम्मा निम्मा कमी करतंय यूट्यूब. कसं माझं मन व्हायचं, मला लय टेन्शन येते. झोप मग. कसं झोपू बाय, झोपेतनं सुद्धा उठवतंय उठ म्हणून. <laughs> श्री भाऊजी उपवास कसला हो? सोळा सोमवार रक्त धरले समृद्ध ताई, गाई गाई झोप झोप. तो का आता ही. अहो श्री भाऊजी नका तुम्ही मेसेज डिलीट करू, मला काय त्याचा फायदा नाही.
समू हसती, हस बाई समू, आवाज नाही येत ग. अगं यायला पाहिजे की, काढलाय की मोठा आता. समू, आला का तुला आवाज? मी पंधराशे व्ह्यू आलेत मला आठ मार्चला लाईव्हला, त्याचा वॉच टाईम फक्त मला सात भेटलाय. श्री भाऊजी, भावासाठी धरला का उपास? भावासाठी सगळे उपास धरायचे. भावाने कुठला माझा धरलाय काय माहीत. लय भाऊचा आता तुम्हाला जाऊ द्या. भाऊची लय काळजी. भाऊ खराब होईल ना उपास धरल्यावर. श्री भाऊजी, ढेरी सगळे आज जाईल भाऊंची उपास धरल्यावर. समू बोल समू. मी उगाच लाईव्ह घेतली असं वाटायला लागलं मला एका मनानं. माझी पोरगी उठली. श्री भाऊजी, सांगू का भाऊंना मग धरायला? सांगा सांगा. झोप की मुलकायस का? मी बंद करते. चल चला, बाय बाय. पोरगी काय झोपणार नाही.